नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे का थांबले आहेत, महिलांच्या खात्यात हे पैसे का जमा होत नाहीत, तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि यामध्ये आपणास कळणार आहे की आप-, आपल्या खात्यावर हे पैसे का जमा होत नाही. तर लाडक्या बहिणींनो, कालच महिला व बाल विकास विभागाच्या माजी मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे तर ते अगोदर बघूया आपण. त्यानंतर समाज माध्यमातील इतर ज्या काही बातम्या आहेत तर त्या बघूया. त्यानंतर आपल्याला कळेल की लाडकी बहीण योजनेचे पैसे का थांबले आहेत व ते कधीपर्यंत मिळू शकतात. तर लाडक्या बहिणींनो बघा, या ठिकाणी हे जे काही परिपत्रक आलेलं आहे, एका एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे यांचं हे परिपत्रक आलेलं आहे आणि यामध्ये जे काही विषय मांडलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. आता यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते अगोदर बघूया आपण. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमातून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे काही अटी व शर्तीमध्ये तसेच सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरता आपल्या आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकेमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास विभाग, पुणे. तर बघा लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचं परिपत्रक पुणे जिल्हा परिषदेने या संदर्भात काढलेलं आहे आणि हे परिपत्रक माजी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून सगळ्यांना शेअर केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे की अजूनपर्यंत या योजनेच्या अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल झालेला नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अजूनपर्यंत कोणत्याही अर्जाची छाननी तपासणी सुरू करण्यात आलेली नाही वरून आदेश येईपर्यंत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग असं असताना समाज माध्यमामध्ये ज्या काही बातम्या येत आहेत तर त्या निश्चितच की छाननी सुरू झालेली आहे आणि अनेक लाडक्या बहिणींचे जे काही अर्ज आहे, फॉर्म आहे, तर ते बाद झालेले आहे. नुकतीच एक बातमी पुणे जिल्ह्यामधून आलेली आहे आणि तब्बल दहा हजार, बघा या ठिकाणी दहा हजार लाडक्या बहिणीचे फॉर्म हे बाद झालेले आहे. अशा प्रकारची महत्वाची बात-, बातमी आहे. जर असं असेल तर मग हे जे काही परिपत्रक एकात्मिक बाल विकास विभागानं काढलेलं आहे आणि असं असताना मग जर स्क्रुटिनी जर होत नसेल तर या दहा हजार महिला भगिनींचे अर्ज बाद कसे झाले? त्याचबरोबर अजून एक बातमी आलेली आहे, सोलापूरची बातमी आहे की इथे सुद्धा हजारो महिला भगिनींचे फॉर्म हे काय झालेले आहे, बाद झालेले आहे. तर त्यामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की काही लाडक्या बहिणींनी जे की हमीपत्र भरलेलं आहे तर त्या हमीपत्रावर सह्या केलेल्या नाही, चुकीच्या ठिकाणी टिक केलेला आहे, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला जोडलेला नाही, तर अशामुळे सदर महिला भगिनींचे अर्ज हे बाद झालेले आहे. तर आता या दोन जिल्ह्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की कुठेतरी स्क्रुटिनी सुरू आहे, कुठेतरी तपासणी सुरू आहे, म्हणूनच या ठिकाणी लाडक्या बहिणींचे अर्ज हे बाद होताना दिसून येतात. मग असं असताना या ठिकाणी की एकात्मिक बाल विकास विभागाकडून हे जे काही परिपत्रक आलेलं आहे तर यानुसार यांचं म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील छाननी सुरू झालेली नाही किंवा तशा प्रकारचे आदेश संबंधित विभागाकडून देण्यात आलेले नाही. तर त्यामुळे या ठिकाणी एक संदिग्धता लाखो लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जर कोणतीही छाननी नसेल किंवा या ठिकाणी या योजनेत कोणताही जर बदल नसेल तर लाडक्या बहिणीचे पैसे जमा का होत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे की महायुतीच्या अनेक नेत्यांनी, अगोदरचे मुख्यमंत्री असलेले eknath shinde यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं होतं की डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो हप्ता आम्ही नोव्हेंबरमध्येच देऊ. याचा अर्थ काय आहे की त्यांनी स्पष्टपणे केलेलं असताना की आज नोव्हेंबर पूर्ण संपलेला आहे, डिसेंबर पण सुरू झालेला आहे, डिसेंबरचे बारा दिवस झालेले आहे, तरी पण अजून लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होताना दिसत नाही. तर पैसे नेमके का थांबलेले आहे, पैसे का येत नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण आता या राज्याला मुख्यमंत्री पण मिळालेला आहे आणि दोन उपमुख्यमंत्री पण मिळालेले आहे. तर या अगोदर ज्या तातडीने त्यांनी या योजनेसंदर्भात कार्यवाही केलेली होती त्या संदर्भात कार्यवाही करणे गरजेचे आहे, जेणेकरून महाराष्ट्र शासनावरील महिला भगिनींचा विश्वास उडणार नाही. महिला भगिनी त्रस्त झालेल्या आहे, त्या काळजीत पडलेल्या आहे आणि रोजच विचारणा करत आहे की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर जे काही थांबलेले पैसे आहे तर ते जोपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींचा आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अशा प्रकारच्या निर्णयाकडे निर्णयावर विश्वास बसणार नाही. म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तात्काळ या संदर्भात पावले उचलून लाडक्या बहिणींच्या खात्यावर जे काही मागील साडेसात हजार रुपये आहे ते प्लस डिसेंबर पासून त्यांनी सांगितलेलं होतं की एकवीसशे रुपयाचा हप्ता आम्ही देणार आहे. तर याच्या या संदर्भातही संदिग्धता आहे की की आता म्हणत आहे की बजेटमध्ये अशा प्रकारची तरतूद करण्यात येईल आणि तरतूद केल्यानंतरच हे पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणी म्हणत आहे की जे काही अगोदरचे साडेसात हजार रुपये आहे, बऱ्याच लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या योजनेचे पैसे मिळालेले नाही. तर ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या योजनेचे पैसे मिळालेले नाही तर त्या लाडक्या बहिणीने या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि नेमके कॉमेंट्समध्ये टाका की आपल्याला या योजनेचे नेमके किती पैसे मिळालेले आहे आणि ही माहिती सगळ्यापर्यंत जाऊ द्या, यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे जे काही प्रशासकीय अधिकारी आहे त्याचबरोबर विविध मंत्र्यांचे जे काही माणसं आहेत तर त्यांना सुद्धा हे कळून जाईल की नेमके खरोखर लाडक्या बहिणी चिंतेत आहे, काळजी करत आहे आणि त्यांना सुद्धा या पैशाची गरज आहे. तर लाडक्या बहिणीनं हे साडेसात हजार रुपये प्लस डिसेंबरचा वाढीव न देता हे पंधराशे रुपये, तर अशा प्रकारचे जे काही नऊ हजार रुपये तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावर तात्काळ जमा करणे गरजेचं आहे. तरच महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही विविध निर्णय घेत आहेत तर त्या निर्णयावर लाडक्या बहिणींचा विश्वास बसेल आणि त्यांनी जे काही निवडणुकीच्या काळामध्ये जे काही वचन दिलं होतं की आम्ही तात्काळ लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करू, तर ते जमा होताना दिसत नाही. जवळपास पंधरा दिवस उलटून गेलेले आहे, महायुतीचा विजय झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत हे पैसे जमा न झाल्यामुळे लाडक्या बहिणी आता मात्र चिंतेत आहे आणि नेमके आपल्याकडूनच काही चुकी झाली का काय, तर अशा प्रकारची विचारणा त्या लाडक्या बहिणी करत आहे. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याची तात्काळ दखल घ्यावी व लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे नऊ हजार रुपये जमा करावे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर मागील पैसे तर जमा झालेले आहे, परंतु डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तोही हप्ता पंधराशे रुपये तात्काळ जमा करावा, जेणेकरून लाडक्या बहिणींचा महाराष्ट्र शासनावर विश्वास बसेल.
तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आणि माहिती या योजनेसंदर्भात आलेली होती. आणि आपल्या चॅनलची एकच भूमिका आहे की व जे काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटने वेळोवेळी निर्णय घेतलेले आहे आणि वचननाम्यामध्ये त्यांनी अगोदर जे काही सांगितलेलं होतं तर त्याची पूर्तता करावी आणि त्यासाठी लाडक्या बहिणी ज्या काही विनंती करत आहे, कॉमेंट्स करत आहे, तर त्यांचं मत शासनापर्यंत पोचावं, तर यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला होता. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.